भाजीपाल्याच्या गाडीच्या आड गांजाची तस्करी करणाऱ्यांना पकडण्यास जव्हार पोलिसांना यश आले. या कारवाईत गांजा आणि महिंद्रा पिकअप गाडीसह सुमारे 11.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यामुळे गांजा तस्करांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की भाजीपाला वाहतूक करणाऱ्या पिकअप गाडीमध्ये गांजाची तस्करी सुरू असल्याची गुप्त माहिती जव्हार पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी डहाणू जव्हार रोडवरील डहाणू नाका येथे सापळा रचला. 8 लाखांचा गांजा जप्त. डहाणू नाका येथे जव्हार पोलिसांनी भाजीपाल्याच्या गाडीच्या आड गांजाची तस्करी करणाऱ्यांना 3 जणांना ताब्यात घेतले. वाहनाची झडती घेतली असताना वाहनामध्ये जवळपास 8 लाखांचा गांजा आढळून आला. पोलिसांनी गांजा आणि महिंद्रा पिकअपसह सुमारे 11.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी जव्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करीत आहेत.